नमस्कार, मी Kunda Kulkarni, राहणार मनमाड. आज आपल्यापुढे लोकमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनाविषयी या ऑनलाईन स्पर्धेच्या निमित्ताने यांनी ही जी स्पर्धा आयोजित केलेली आहे, भारतीय इतिहास प्रबोधिनी डॉक्टर वर्षा आर चौरे आयोजक आणि मार्गदर्शक कमिटीचे मी मनापासून आभार मानते. त्यांना धन्यवाद देते की त्यांच्यामुळे आज इथे मला बोलण्याची संधी मिळत आहे. अहिल्याबाईचं होळकरांचं त्यांच्या बाबतीत जर म्हणायचं आहे तर आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, होळकर घराण्याची राजेश्री लोकमाता तू, भवानी तू, सैन्यदलाची कर्तृत्ववान भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, आदर्श तू, आदर्श तू. अशा अहिल्यादेवींना नमन करून मी माझ्या विचारांना सुरुवात करते. त्यांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड या गावातील चौंडी या गावी छोट्याशा खेड्यामध्ये झाला. त्यांच्या वडिलांचं नाव होतं मानकोजी शिंदे आणि त्यांनी ते गावचे पाटील होते. त्यांनी ते एकदा पुण्याला जाताना ते एका मंदिरात थांबले आणि त्या मंदिरामध्ये त्यांना ही 8 वर्षाची अतिशय चुणचुणीत अशी मुलगी दिसली. त्यांना ती खूप आवडली आणि त्यांनीच मनाशी चंग बांधला की हिला आपण आपली सून म्हणून योजावे आणि म्हणून ते खंडेराव त्यांचा मुलगा त्याची वधू म्हणून त्यांनी तिला स्वीकारलं. त्या अतिशय म्हणजे होळकर घराण्यामध्ये त्या खूप श्रेष्ठ ठरल्या आणि मल्हारराव होळकरांनी तिला सगळं राजकीय शिक्षण दिलं, तिला पारंगत केलं आणि त्या कारभार करू लागल्या. 1754मध्ये योगायोग असा की 1754मध्ये कुमेरच्या लढाईमध्ये त्यांचे पती खंडेराव हे धारातीर्थी पडले. परंतु संकटांना न घाबरता त्या सती गेल्या नाही, कारण त्यांना मल्हाररावांनी सती जाऊ दिलं नाही. त्यांनी ओळखलं होतं की हिच्यात धमक आहे, कुवत आहे, ही चांगला राज्यकारभार करील, तर तिला त्यांनी सती जाण्यास मना केली आणि तेव्हापासून त्यांनी तिला राज्यकारभाराची सगळी धुरा या अहिल्यादेवींनी सांभाळली आणि त्यांनी त्या राज्यकारभार बघू लागल्या. इंदूरच्या माळवा प्रांताचे जागीरदार असलेले होळकर घराण्यातील ही तत्वज्ञानी राणी झाली आणि जवळजवळ 1766 ते 1795 म्हणजे त्यांच्या मृत्यूपर्यंत त्यांनी हे राज्यकारभार केला. लढाईमध्ये त्या स्वतः सैन्याचं नेतृत्व करत आणि म्हणून एकदा त्यांनी काय केलं की तुकोजीराव होळकर यांची सेनापती म्हणून नेमणूक केली. इंग्रजी लेखक लॉरेन्स यांनी अहिल्यादेवींबद्दल अतिशय सुंदर उद्गार काढले.
की तो म्हणतो की तो त्या भारताच्या the great Elizabeth Margaret असे म्हटले आहे त्यांना. म्हणजे थोडक्यात की त्या कणखर होत्या अतिशय. आणि त्यांची तुलना त्यांनी रशियाची राणी कॅथरीन the great, इंग्लंडची राणी एलिझाबेथ मार्गारेट आणि डेन्मार्कची राणी मार्गारेट हिच्याशी केलेली आहे. आणि त्यांनी म्हटलं आहे की ज्या वेळेमध्ये जगातील सर्व महान स्त्रियांचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस अहिल्यादेवींचं नाव सर्वात पहिले लिहिलं जाईल. चार्ल्स डिकन्सनचा सुद्धा एक सुंदर विचार आहे की जीवनामध्ये चार गोष्टी कधीच तोडू नका. त्या चार गोष्टी कोणत्या? तर विश्वास, नाते, वचन आणि हृदय. कारण जेव्हा या चार गोष्टी भंग पावतात तेव्हा आवाज होत नाही, पण ते दुःख किंवा ते त्यांच्या ज्या वेदना असतात त्या अतीव असतात. आणि म्हणून या बाबीसुद्धा अहिल्यादेवींच्या संदर्भामध्ये अतिशय उपयुक्त आहे. आणि त्यांचं सुशासन सामाजिक समरसताच्या बाबतीत या महत्त्वाच्या आहेत. बघा, सत्य हे मुक्त असतं, ते बंधनात ठेवता येत नाही आणि प्रामाणिकपणा हा अमूल्य असतो, त्याची किंमत करता येत नाही आणि सत्य आणि नेकीला मरण नसतं. अहिल्यादेवींचे अनेक गुण वाखाणण्यासारखे आहे आणि त्यांचा स्वभाव वैशिष्ट्य जर बघितली तर त्यातून त्यांच्या महान कार्याचं दर्शन होतं. त्या न्यायप्रिय होत्या, कणखर, दानशूर, त्याचप्रमाणे त्या प्रजाहितदक्ष, मातोश्री, न्यायदेवता, दूरदृष्टीवृत्ती होती त्यांची, त्यांचा दरारा होता, न्यायप्रियता होती आणि प्रेमळपणा म्हणून. आणि त्यांचं जे कार्य आहे ते खूप महान आहे. त्या उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. त्यांनी समाजकार्य केलं आणि भारतभरात त्यांनी अनेक हिंदू मंदिरं बांधली, त्यांचा जीर्णोद्धार केला, घाट बांधले, धर्मशाळा बांधल्या, पानपोया बांधल्या. त्याचप्रमाणे त्यांनी शाळा, महाविद्यालय, कॉलेजेस, मुलींसाठी पाठशाळा काढल्या आणि सर्वांसाठी, शेतकऱ्यांसाठी, भिल्लांसाठी आणि चोर दरोडेखोर यांच्यासाठी सुद्धा त्यांनी खूप महान कार्य असं केलेलं आहे. त्याच इंदूरमध्ये त्यांनी इंदूर हे शहर अतिशय सुंदर त्यांनी बनवलं आणि त्या अनेक तीर्थक्षेत्री गेल्या. त्या तीर्थक्षेत्री जाऊन त्यांनी धर्मशाळा बांधल्या, पानपोया बांधल्या, लोकांसाठी राहण्याच्या सोयी केल्या. त्यांचं अनेक मंदिरं उज्जैन, काशी, द्वारका, नाशिक, वरपरळी, वैजनाथ या ठिकाणी त्यांची अनेक मंदिरं आहे. त्या शिवभक्त होत्या, व्रतस्थ होत्या आणि त्यांच्या हातामध्ये अतिशय त्या म्हणजे हातामध्ये महादेवाची पिंड असायची कायम. त्यांची साधी राहणी, उच्च विचारसरणी. म्हणजे एक त्या राणी होत्या तरी त्यांनी कॉटनची साडी, साधी सुती साडी त्या नेसायच्या, गळ्यात रुद्राक्षाची माळ असायची, असा त्यांचं साधी राहणी होती. त्या उत्कृष्ट शासक होत्या आणि 1765मध्ये सत्तेसाठी काम करण्याची त्यांना आवड होती आणि त्या 1765मध्ये झालेल्या एका लढाईच्या दरम्यान त्यांनी लिहिलेल्या पत्रावरून मल्हाररावांचा अहिल्याबाईंच्या बाबतीत त्यांच्या कर्तृत्वावर खूप विश्वास होता हे त्या दिसून येतं आपल्याला. आणि त्या पूर्वीच शासक म्हणून प्रसिद्ध होत्या. मल्हाररावांनी त्यांना आपल्या मुलाच्या मृत्यूनंतर त्यांना स्वतःलाच त्यांनी राज्यकारभार पाहू देण्याची अनुज्ञा द्यावी अशी पेशव्यांना त्यांनी विनंती केली आणि त्यांनी शासन करण्यास माळव्यामध्ये त्यांना अनेकांचा विरोध होता, परंतु त्यांचं जे सैन्य होतं ते सैन्य हे त्यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेलं होतं आणि ते नेतृत्व करण्यास उत्सुक होते. त्यांनी कधीच स्पर्धा प्रथा पाळली नाही आणि त्या रोज दरबारात जात असत, लोकांची गाऱ्हाणी ऐकत असत आणि दरबार भरवीत. जरी राज्याची ही नर्मदा तीरावर असलेल्या महेश्वर येथे होती तरीसुद्धा इंदूर येथे अहिल्यादेवींनी केलेलं कार्य फार मोठं आहे. त्यांनी माळव्यामध्ये सुद्धा रस्ते बांधले, किल्ले बांधले, अनेक उत्सव भरवले. हिंदू मंदिरांना त्यांनी कायमस्वरूपी पूजा सुरू केली, ती आज तागायत ती पूजा दिसून येते, सुरू आहे. आणि यावरून त्यांचं काय दिसतं की जीवन जगणे हे एक शास्त्र नव्हे तर एक कला आहे आणि बुद्धिमत्ता म्हणजे जीवनामध्ये वाट आपल्याला वाढ आणि विकास हीच जीवनाची लक्षणं आहेत. बुद्धिमत्ता ही मानवाची खरी संपत्ती आहे. बघा, बलवंत होण्यासाठी बळ, यशवंत होण्यासाठी दिशा आणि कीर्ती माणुसकी जोपासण्यासाठी प्रेम महत्त्वाचं असतं. भारतीय संस्कृत कोशात त्यांनी केलेल्या बांधकामाची यादी आहे. त्याचप्रमाणे त्यांनी काय केलं की आपला अधिकार हा लोकांवर कधीच असल्याचं त्यांनी जाणवू दिलं नाही. आर्थिकदृष्ट्या सावकार, व्यापारी, शेतकरी हे सुदृढ झालेले बघून त्यांना आनंद वाटायचा. त्यांनी अहंकारापेक्षा नम्रतेचं मोल खूप असतं आणि हीच नम्रता माणसाला यशाच्या शिखरावर पोहोचवते. आणि त्यांच्या बाबतीत हेच झालं की त्यांचं यश इतकं अत्युच्च होतं की त्यांची कीर्ती ही शिखराला जाऊन पोहोचली. त्या एक प्रजाहितदक्ष राज्यकर्त्या होत्या. त्यांनी जनतेच्या पोटी, काळजीपोटी लोकांसाठी अनेक गोष्टी केल्या. त्यांनी अनेक विधवांना त्यांनी पतीची मिळकत मिळवून दिली आणि विधवांना दत्तक घेण्याचा अधिकार दिला. एकदा त्यांच्या मंत्र्यांनी लाचलुचपत घेण्यासाठी दत्तक विधानाला नामंजुरी दिली, नकार दिला. ज्यावेळेस त्यांना ही गोष्ट समजली त्या स्वतः त्यांनी जाऊन ते प्रायोजित्व घेतलं आणि त्या मुलाला त्याचं दत्तक विधान केलं आणि त्याला सोन्याच्या दागिन्यांचा आहेर दिला.
अशा या प्रजाहितदक्ष राणी होत्या. त्याचप्रमाणे त्यांनी 1996मध्ये इंदूरमधील नागरिकांनी त्यांच्या नावाने एक पुरस्कार सुरू केला होता आणि तो दरवर्षी हा पुरस्कार जनसेवेचं विशेष काम करणाऱ्यांना दिला जातो आणि भारताच्या पंतप्रधानांनी पहिल्या वर्षी तो पुरस्कार नानाजी देशमुखांना दिला. इंदूरला विश्वविद्यालयाला त्यांचं नाव दिलं, शाळा, कॉलेजेस, विश्वविद्यालयाला त्यांची नावं दिली गेली आणि गोंड लोकांना, गोंड परिसरातील लोकांना त्यांनी निरुपयोगी जमीन दिल्या आणि त्यांना शेती करायला लावलं. जमिनीवर थोड्या प्रमाणात कर घेतला आणि त्यांची जी महेश्वर राजधानी होती ही संगीत, कला, उद्योग यांची संस्थाच होती आणि कवी मोरोपंत, शाहीर अनंतपंदी, संस्कृत विद्वान खुशालीराम यांनी त्यांना आपल्या राज्यात आश्रय दिला. कलाकारांना त्यांच्या राजधानीत समान वेतन, त्याचप्रमाणे सन्मान मिळत असे आणि त्यांनी महेश्वर शहरामध्ये एक कापडाची गिरणी सुरू केली. त्यांना संतांचा देखील खूप अभिमान होता, संतांबद्दल प्रेम होतं. राजकारणातले बारकावे, त्याचप्रमाणे व्यावहारिक नीती, नियम, सूत्र, आपल्या देशाची राजकीय, सामाजिक, भौगोलिक स्थिती, रणांगणावरील आखाडे आणि अडचणी, बारकावे इत्यादी बाबतीत त्यांनी अतिशय बारकावे समजावून घेतले आणि मल्हाररावाच्या गैरहजेरीमध्ये सर्व काम त्या सर्व कारभारात त्या अतिशय पारंगत झाल्या. त्यांनी भारतातील तीर्थक्षेत्री जाऊन अनेक सुधारणा केल्या आणि म्हणूनच त्यांनी मातोश्रीच्या या भव्य कार्याची आज आपल्याला वास्तुशिल्प आणि त्यांनी ती स्थापत्यकला जी उभारलेली आहे त्याची आपल्याला समक्ष साक्ष देत उभी आहेत. समता स्थितीसाठी त्यांनी निष्काम कर्म म्हणजे निस्वार्थ समाजसेवा हेच गीतेचं सार आहे आणि हे स्वामी विज्ञानानंद यांचं जे त्यांच्या मतानुसार त्यांनी ते कार्य केलं, त्यांच्या कार्यातून हे दिसून येतं. सैन्य तुकडी ज्याप्रमाणे त्या लोककल्याण आणि समाज सुधारणा करीत होत्या, त्याचप्रमाणे त्यांनी समानता केली. म्हणजे काय केलं, पुरुषांप्रमाणे त्यांनी स्त्रियांना देखील सैनिक तुकडीमध्ये सामावून घेतलं आणि म्हणूनच त्या समान न्याय करणाऱ्या न्यायदेवता म्हणून प्रसिद्ध झाल्या. त्यांचे गुण जर बघितले तर ते काय होते, तर त्यांची लोककल्याणाची कीर्ती ऐकून अनेक विद्वान लोक त्यांची भेट घेण्यासाठी येत असत आणि तेथेच राहत. अनेक विद्वान शास्त्र पंडित, व्याकरणकार, कीर्तनकार, ज्योतिषी, पुजारी, वैद्य इत्यादी त्या काळी तिथे यायचे आणि त्यामुळे ते धर्माचं माहेरघर म्हणून प्रसिद्ध झालं, नावारूपाला आलं.
ग्रंथ संपदा निर्मिती छापखाने त्यावेळेस उपलब्ध नव्हते, म्हणून अनेक ग्रंथ हे हाताने लिहिले, अनेक हस्तलिखित लिहिली आणि ती जतन करून ठेवली. असं हे त्यांचं महान कार्य होतं. अंधश्रद्धा निवारण, सतीप्रथा रूढ होती त्या काळात, ती त्यांनी बंद केली. आणि रामायण आणि महाभारतात याचे अनेक दाखले बघायला मिळतात की या प्रथा, असं कोणी त्या काळामध्ये सती गेल्याचं निदर्शनात दिसलं नाही, म्हणून ती सती प्रथा ही राजाराम मोहन राय यांनी बंद केली. अशा त्या दूरदृष्टीवृत्तीच्या होत्या. आणि चोर आणि दरोडेखोर यांच्यात मनामध्ये परिवर्तन केलं त्यांनी. चोरांचं दरोड्यांचं काम काय असतं की प्रवाशांना वाटेत लुटायचं, मग हे त्यांनी थांबवलं. त्यांना त्यांनी आधार दिला, त्यांना पाळीव प्राणी गाई म्हशी दिले, शेतजमिनी दिल्या आणि त्यांना एवढं करूनसुद्धा जर कोणी भिल्लांनी त्यांना त्रास दिला तर त्यांना दंड केला जाईल, त्यांना शासन केलं जाईल. त्यांना सर्वांना समान न्याय दिला त्यांनी. त्यांचं एक उदाहरण म्हणजे काय की एकदा या सुभेदार तुकोजी होळकर होता, यांच्या मुलाने प्रजेला त्रास दिला होता, म्हणून त्याला त्यांनी काय केलं, तुरुंगात डांबले. आणि त्यांच्या सर्वांना समान न्याय, समरसता या विचाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील या त्यांच्या विचाराने भारावून गेले. बघा, महेश्वर येथे त्यांनी संस्कृत पाठशाळा काढल्या, अन्नछत्रे, अनेक ठिकाणी मंदिरं बांधली, मंदिरांचे जीर्णोद्धार केले, अनेक अशी पुण्यसंचयाची कामं केली, म्हणून त्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर म्हणून प्रसिद्ध झाल्या. बघा, पदवी ही जमिनीवर असते, पुण्य स्वर्गात आणि कर्म प्रभूच्या दरबारामध्ये असते, महत्त्वाचे असते. अशा त्या आधारवड, प्रेमळ, संस्कारी, दानशूर, धैर्य, कुटुंबाचा, प्रजेचा आधारवड, बांधिलकी, समरसता जपणाऱ्या आणि करारी, स्पष्टवक्त्या, संवेदनशील, योग्य शासक, संघटक, स्त्रियांमधील उत्तम राज्यकर्ती आणि दिव्य अवतार, सूक्ष्म अवलोकन करत्या असं त्यांचं हे बहुगुणी व्यक्तिमत्व आहे. त्यांचा नातू देखील वयाच्या 13व्या वर्षी मरण पावला. त्यांच्या कुटुंबात त्यांनी 23 मृत्यू पाहिले आणि काही दिवसातच त्यांचे जावई होते यशवंतराव फानसे हे लढाईत कामी आले आणि त्यांच्या कन्येने मुक्ताबाईने सती जाणे हे त्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचं दुःख होतं, मोठं दुःख होतं. आयुष्यभर कोसळलेल्या संकटांनी त्या हळूहळू त्यांचा अंत पाहिला होता आणि त्यांची प्रकृती बिघडत गेली, तरी देखील त्या काम करत राहिल्या. 13 ऑगस्ट 1795 रोजी शांतपणे त्यांनी मृत्यूला जवळ केले. वयाच्या 70व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मावळली आणि त्यांनी केलेल्या कार्यातून आपल्याला हाच संदेश मिळतो, हाच आदर्श प्राप्त होतो की जीवनात जर प्रगती करायची असेल तर महान व्यक्तींचा आदर्श, त्यांची संतांची शिकवण ही डोळ्यासमोर ठेवायला हवी आणि बीज अंकुरे अंकुरे पेराल तसं उगवतं. म्हणून संत, महान स्त्रिया, महान पुरुषांचे आदर्श आपण सगळ्यांनी डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे. आणि आज आपण 300व्या वर्षात त्यांची साजरी करतोय जयंती, त्यांचं स्मरण करून त्यांचा आदर्श या भावी पिढीने आपल्या डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे. बघा, मनाचा गाभारा सुंदर विचारांनी भरलेला असला की शब्दातून संस्काराचा सुगंध दरवळतो. तसा अहिल्यादेवींच्या कार्याचा सुगंध आजही सर्वत्र दरवळत आहे. आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भारत सरकारने 25 ऑगस्ट 1966 रोजी एक टपाल तिकीट जारी केले. अहिल्याबाई विमानतळ, अहिल्यानगर हे अहमदनगरचं नामांतर आहे. महाराष्ट्र सरकारने त्यांच्या स्मरणार्थ 13 मार्च 2024 रोजी महाराष्ट्र सरकारने अहमदनगरचे नामांतर अहिल्यानगर असे केले आहे. शाळा, महाविद्यालय, चित्रपट, मालिका, माहितीपट त्यांच्या नावे आहेत. मूर्तिमंत होण्यापेक्षा स्फूर्तिरूप होणे चांगले. राजश्री ते लोकमाता आणि राज्यकारभार सुशासन सांभाळून या सामाजिक समरसता जगणाऱ्या अहिल्यादेवींना त्रिवार वंदन, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आपण सर्वांनी अशा अहिल्यादेवींच्या बाबतीत या शासनकर्तीच्या, राज्यकर्तीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला पाहिजे आणि आपण हा वारसा पुढे नेऊया, पुढे चालवूया. आपली पुढची पिढी ही त्यांचं चरित्र वाचून, चारित्र्य समजून घेऊन त्यांचा आदर्श डोळ्यासमोर नक्कीच ठेवेल आणि ठेवावा असं या आपण मी असं माझ्या भावना मी व्यक्त करते. यातून त्यांचं चरित्र हे सगळ्या जगाला दिपवून टाकणारं आहे. त्यांनी अतिशय दीपस्तंभासारखं काम केलं आणि म्हणूनच म्हटलं जातं की मंजिल पे जाना है तो हिम्मत नहीं हारना, मंजिल पे जाना है तो हिम्मत नहीं हारना. अशा या लोकमातेला, राष्ट्रमातेला, अहिल्यादेवींना त्रिवार वंदन करून मी इथे माझ्या शब्दांना विराम देते. धन्यवाद, धन्यवाद.